Hello guys, welcome to our blog.
तर हे बघा.
Good afternoon. आम्ही आता अमरनालाले चाललो. मग अमलनालाच्या नंतर का का केलं आम्ही तुम्हाला तेही दाखवतो. मी मस्त तिथं पोहतो, तुम्हाला दाखवतो बाबा, थांबा.
हॅलो गाईज, तर आजच्या ब्लॉगची सुरुवात प्रिन्सनेच केलेली आहे. दुपारी 1:30-2 वाजत आलेले आहेत आणि आम्ही तयार झालेलो आहोत. आम्ही जात आहोत कुठे?
अमरनालांच्यासाठी.
डॅमवरती जाणार आहोत. आमच्याकडे आहे अमलनाला डॅम, खूप सुंदर डॅम आहे, तर तिकडे आज जाणार आहोत. आम्ही मगाशीच जाणार होतो पण पाऊस लागला, त्याच्यामुळे थांबलो आणि आता पाऊस थांबलेला आहे, छान ऊन निघालेला आहे म्हणून आम्ही जाणार आहोत. आणि रिद्धूनी घातलेला आहे मामाने घेतलेला ड्रेस, बघू शकता. मामीने तिच्यासाठी ड्रेस शिवलेला आहे, अतिशय सुंदर असा ड्रेस शिवलेला आहे आणि तो तिच्या अंगावर पण खूप सुंदर बसलेला आहे.
हे बाबा किती,
मस्त सुंदर ड्रेस दिसत आहे, है ना रिद्धू?
बाबा कसे सुंदर दिसतात.
तुला आवडला ना? हो, मामाला thank you म्हण, मामीला thank you म्हण बरं, है ना? खूप सुंदर ड्रेस शिवलेला आहे बघा मामीने. हां, तर अशा पद्धतीने आम्ही तयार झालेले आहे. प्रिन्स पण तयार झालेला आहे, रिद्धू पण तयार झालेली आहे आणि आम्ही आता निघतोय थोड्या वेळामध्ये डॅमवरती जायसाठी. आणि तुम्ही पण चला, छान मस्त मजा करू,
दाखवते आम्ही का का केलो, मजा कशी केलो.
आहे की नाही बा?
हो बाय, मग थोड्या वेळाने भेटू.
चला थोड्या वेळात भेटूया.
आम्ही आता निघलो हाव. आता आता आम्ही
आम्ही दोघंच दिसत आहोत.
पोहोचलो आहे डॅम गार्डनला. आता डॅमला तर नाही गेलोय, पाऊस तिकडे चालू आहे की काय म्हणून आम्ही डॅमला नाही गेलो. आणि अरे पडलंय <laughs> ड्रेस. आणि आम्ही इकडे आलेलो आहोत गार्डनलाच, तर गार्डन तुम्हाला दाखवते. प्रिन्स आलाय तिकडे धावत, बघू शकता किती सुंदर आहे. इकडे डॅम आहे बाजूला, अमलनाला डॅम आहे आणि पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे. अरे वा, कुठे बसला रिद्धू? आहा, हाय प्रिन्स, हाय रिद्धू. पडून जाईल होती का बरं?
कुठे? किधर गया? हे बघा, इकडे मस्त स्लायडिंग लागलेले आहेत मुलांसाठी. अरे, किधर भाग गया रे तू? हा, कुठल्या स्लायडिंगला जा, तुला पाहिजे त्या स्लायडिंगला जा.
तिथे तर पाणी आहे.
कुठे पाणी आहे?
ते पण तिथे नाही वाटत की.
नीचे गिला आहे हा? <laughs> उसमें आहे ना, उसमें त्याच्यावर नाही.
नाही, मी आता या जाऊन वरतच होतो.
उलट करायचं. हा, ठीक आहे.
नाही, मी या जाऊन जातो वरती.
हा रिदू, रिदू, ह्याच्यावरून घसरते का तू?
का होते?
काय हो?
मच्छी केंद्र.
हा, अरे पडशील ना बेटू.
बियाणं बियाणं वाटी.
किती सुंदर आहे ना, बघा. अरे परत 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 परत. आले <laughs> रिदू, हसली हसली. हा, दोघाला घ्या. चला. अब रिदूला छान पकडा. प्रिन्स आणि रिदू आणि पप्पा चढल्यावरती. ओ बेटू, का रे? हाय. पडून जाईल ना पोरगी. ये ये या ना, सरका ना. <laughs> प्रिन्स ये रे, पप्पा घाबरत आहे.
नाही घ्यावं लागते. माझ्या हाताने नाही का लागली? नाही का असं घासते?
हा, तरी दुगा सरतो म्हणत आहे.
मम्मी, मी आता या जातो.
अ
हा.
अरे तू तिकडून असं मागे जाणार. इकडे जाऊन पाहू आधी, इकडे जाऊन पाहू आधी. चल, ए धावू नको ना प्रिन्स.
रिदू हाय. <laughs> रिदूला खूप मजा येत आहे, प्रिन्सला पण खूप मजा येत आहे. तिकडे कोणाचा तरी बर्थडे सेलिब्रेट करत आहे. हाऊ किती होय. <laughs> रिदूची पाव केवढी खुशी होत आहे, तिला खूपच आवडत आहे त्याला. ए प्रिन्स, प्रिन्स थांब तिथेच, तिथेच थांब. नाही हात लाव रिदू. बाई बस बस रिदू.
आलं कुठून तुझं आलं?
अहो सरळ बसवा म्हटलं बाईला. रिदू बाई
तुझी स्माईल लई डेंजर आहे.
छी,
चाल का आता?
रिदू नाही काढू देत आहे फोटो. रिदू
मग तिथं ज्योती मामी गेली, चाल ना का तिथं?
तिकडे जायचं ना,
हो, हे पण तिकडे काहीतरी दिसलं मला.
वेस्टला जातो ना?
हो.
चल मग. चला.
चलो. हा हा हा
मम्मा, चाल ना माझे फोन कर मग.
ओ
A few moments later.
जाऊ ना जाऊ ना.
इथं इथं
झालं भिजून रिदू.
पिशी मागं सर थोडा.
तुम्ही मग तिथं जाते, तिथं लगेच जाणार का?
हा, हे कुठे झाले?
ए बाई आऊ. <laughs> <laughs> रिद्धू, ए रिद्धू, ए रिद्धू गा, तू पाण्यात पाण्यात. अहो ओलं होईल हो ते, ओलं होते, ओलं होते.
घसरून पडते सामान.
घसरून पडते बाबा, लागून गिगून जाते. हा मस्त नाही करायच्या पाण्यामध्ये.
पडते हो.
नाही नाही, गंदा आहे, गंदा आहे, गंदा आहे. काय पाणी पकडतो म्हणत आहे? <laughs> थांबा, अहो पडून जाईल धारेवर.
कुठे का उभी राहिली होती छान.
ए बाई, होते हो, तोंडात पाणी जाईल, तोंडात पाणी जाईल, ओली होईल. पप्पा पप्पा उठवा तिला.
चालते आता बॉर्डर.
ए शिंकत बाई, शिंकायला लागली.
हा या पडला. ये इकडे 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 इकडे.
कुठं?
हिला पाय, हिचं पाय, हिला हिला जायचं आहे पाण्यात. झालं काही थोडंसं तुला आला आहे मोठी झाल्यावर.
हाँ बैठ जा, लेट जा, तैर ले, तैरना सीख ले. हाँ,
तसं नाही तर
नीचे बैठ, नीचे बैठ के सोना.
ये मुझे मैं नीचे सो गया था.
उल्टा उल्टा, ऐसे नहीं, ऐसे नहीं, ऐसे उल्टा. हाँ हाँ, उल्टा सोने का.
हा, लेट जा, लेट जा, लेट या.
लेट लेट ना, नीचे लेट.
हा, रिद्धूला यायचं आहे, रिद्धूला. पप्पा पप्पा पप्पा, हिच्याकडे पाहा, हिच्याकडे. हा, सीधा सीधा झोपलं, सीधा झोपलं. रिद्धू तुला जायचं आहे, सरळ झोप. हा मागे घे. हा अरे उचलल्या जाते वरत, हे होत नाही, डुबत नाही काय. घे पा.
हा, ठीक आहे, चला.
आता उलटा हो.
नाही, नाका तोंडात पाणी जाईल त्याच्या.
नाही, हा हा हा, जमलं जमलं.
हा, हात हलव ना, हात हलव ना, हात हलव ना. हा, उलटा होऊन. अगं थांब ग, तुझं झालं ग. उलटा होऊन ग बेटू, उलटा हो. हा हा, हात हलव, हात हलव.
बाया गेल्या ना आतमध्ये?
नाही केल्या. दोघी तिघे जणी जाता जाता केल्या वाटतं.
हं.
गेला सगळं. रिदू, कुठं बसली? आ, आ.
ठीक आहे, त्याला सांग गाडीचं काम झालं म्हणा, जा म्हणा गाडी घेऊन. आपल्या मिस्त्री भेटला ते कुठे गेला?
पोलीस वाले जास्त आहे ना.
संडे आहे ना.
चला.
तू तेवढ्या पाण्यामध्ये नाही का हा आळो बसायला त्रास करे आणि पोहतो म्हणजे तू.
पावलं होतोय.
काय सुंदर दिसत आहे, पाहून घ्या नजारा.
आता आम्ही लगेचच पावलं, मला लगेच मजा आला. तुझी नाही. हे बघ, माझ्या मागं ते कशी पाहिजे.
<laughs> काहून लपून लपून पाहताय रे तू?
मला ना का मम्मी पप्पाला जास्त पाऊस नाही दिलो.
किती वेळ पण बहुत वेळ बोला ना. चला.
मला पवायचं सांगलं.
हा बघा आमचा डॅम कसा आहे, किती मोठा आहे डॅम आमच्याकडे.
आमचा नाही का डॅम एवढा मोठा, पवानं किती पाणी भरून आहे याच्यामध्ये.
रिदू, कुठे उतरत आहेस तू? रिदू खाली उतरतो म्हणत आहे का काय का? तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवत आहोत, कारण की आम्ही आता झालं, आमची मस्ती मस्ती झालेली आहे, रिदू त्रासलेली आहे.
हाय तिले.
आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो आणि लवकरच नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. तोवर बाय बाय का प्रिन्स.
Bye bye bye.